नमस्कार, प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. जेवताना भाजी आवडीची नाही किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी काहीतरी हवंच असतं आणि अगदी जेवायला बसले भाजी आवडीची नाही, गाजर नाही, दही नाही किंवा काकडी नसली तरीही अगदी दोन मिनिटात होणारी ही कोशिंबीर फक्त कांदा टोमॅटोची. चला आज आपण बनवूया आणि चवीलाही मस्त जबरदस्त अशी. आता पाहू शकता, आता हे साहित्य आपण घेतलेलं आहे कोशिंबीर बनवण्यासाठी. आता हे साहित्य जे आहे रेग्युलरली सर्वांच्या घरामध्ये अवेलेबल असतात. तर दोन कांदा मी उभा चिरून तर घेतला आहे, पण चिरून घेतल्यानंतर हाताने कुस्करून घेतला आहे आणि एक टोमॅटो जो आहे स्वच्छ धुवून असा उभा चिरून घेतला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चिली फ्लेक्स घेतले आणि इथे आपल्याला अर्धा लिंबू लागणार आहे. जर चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही हिरवी मिरची बारीक कट करून घेऊ शकता. तर एक मोठं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हा कुस्करलेला कांदा जो उभा चिरून घेतला तो टाकून घ्यायचा, कारण आता आपल्याला अगदी काही मिनिटातच आपल्याला ही कोशिंबीर बनवायची आहे. आणि हा असा उभा लांब कट करून घेतलेला एक टोमॅटो होता, तर टोमॅटो चिरण्याआधी स्वच्छ धुवून घ्यायचा. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि याच्यामध्ये आता हे चिली फ्लेक्स घेतलेलं आहे. तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा दोन कट करून टाकू शकता. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हा लिंबू कट करून घ्यायचा. म्हणजे बघा प्रत्येक वेळी दही घरात अवेलेबल असेल असं नाहीच, त्यामुळे तुम्ही लिंबूसुद्धा टाकू शकता. आणि थोडंसं मी मीठ टाकले. आता हा लिंबाचा जो रस आहे तो टाकूया आणि पावसाळ्यात लिंबाचा रसही छान असतो आणि चवही छान मस्त आंबट असते. म्हणजे दहीच पाहिजे कोशिंबीर बनवण्यासाठी किंवा गाजर पाहिजे, काकडी पाहिजे, सर्व साहित्य पाहिजे असं काही नाही. अगदी दोन मिनटात तुम्ही हे बनव बनवू शकता. चला चला आता हे काय करायचं आहे की व्यवस्थित हे ना मिक्स करून घ्यायचे, म्हणजे खाण्यासाठी तयार. आता पावसाचे दिवस आहे, खिचडी म्हणा, मसाले भात, वरण चकोल्या, जर अशा भाज्या बनतात ना तर त्यावेळेस त्याच्यासोबत तोंडी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. अगदी कमीत कमी वेळेत आणि घरगुती साहित्यात तयार होणार आहे आणि मात्र तोंडाची चव जबरदस्त अशी वाढवणार आहे आणि चवीला सुद्धा छान लागतं. तर चला आता मिक्स केलं, आता हे खाण्यासाठी बघा तयार झालं आहे, किती सुंदर दिसते आणि चवीला तशीच ही छान कांदा टोमॅटोची कोशिंबीर लागते. तर चला अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही चॅनल नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला लगेच पाहायला भेटतील. धन्यवाद.